नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत गवारीची आणि बटाट्याची मिक्स भाजी. त्यासाठी कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मोहरी टाकू. तर गवारीची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाते आणि कांदा टोमॅटोही घालून आपण करतो, पण कांदा टोमॅटो न घालता इथे छान अशी टेस्टी भाजी आपण करणार आहोत बटाटा घालून. जिरं मोहरी छान असं फुललं, त्यानंतर इथे मी गवार टाकली. लगेचच एक बटाटा कट करून टाकला. आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये भाजी करायची असेल तर बटाटा आपण ऑलरेडी बॉईल करून घेतला तरी चालेल. मला इथे कमी भाजी करायची होती, त्यामुळे मी बटाटा बारीक कट करूनच घेतला. यामध्ये पण शिजून जातोच. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद पण घातली होती, मीठ घालून थोडीशी कोथिंबीर घालून हे भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. तर ही भाजी आपण टिफिनसाठीही तयार करू शकतो किंवा घरी पाहुणे आले, अचानक आपल्याला काही करायचं सुचत नाही आहे तेव्हा आपण ही भाजी करू शकतो. अगदी झटपट होणारी आहे आणि कांदा टोमॅटो कट करायची काही गरज नाही. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप टेस्टी लागते. छान असं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून याला मस्त असं शिजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता भाजी इथं छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण यामध्ये बाकीचे मसाले पण ॲड करून घेऊ. लाल तिखट टाकलं, कांदा लसूण मसाला, घरातले गोडाचे मसालेही टाकू शकता कोणतेही. यामध्ये लसणाची पेस्टही टाकू शकता, पण मी स्किप केली आहे. थोडीशी कोथिंबीर पण ॲड करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते ही भाजी आणि खूप अशी चमचमीत पण दिसते, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण एकदम थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. ओबडधोबड आहे शेंगदाण्याचा कूट, तुम्ही बघू शकता एकदम थोडासाही घातला आहे. तुम्ही स्किप केला तरी चालेल, तशीही छान लागते. तर इथे आपली गवारीची चमचमीत अशी भाजी रेडी झाली आहे. तर आता छान असं मिक्स करून यामध्ये झाकण ठेवायचं आहे. ऑलरेडी भाजी शिजलेलीच आहे, पण वाफेत एकदम भारी होऊन जाते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.